चिंतन बैठक आणि जे नगरपालिकेमध्ये आम्हाला आलेलं अपयश याच्यावरती आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
काय विषय होता ते जरा सविस्तर सांगा.
येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन आहे आणि याच्यामध्ये आम्हाला भारतीय जनता पार्टीला अपयश येऊ नये, चांगला जनमानसातला कार्यकर्ता नेता कमळाच्या चिन्हावरती त्यांनी इलेक्शन लढवावी आणि आम्ही सर्वांनी मिळून सर्व जुन्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन त्यांचं आम्हाला तो व्यक्ती जो आहे तो निवडून यावा याच्यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र विचारविनिमय केलेला आहे.
तुम्ही आता या बैठकीमध्ये अं, पत्रकार परिषदेमध्ये अं, जिल्हाध्यक्षांचा, आता चालूच्या जिल्हाध्यक्षांचा राजीनामा मागता, याच्या पाठीमागचं कारण काय?
याच्या पाठीमागचं कारण असं आहे की दोन हजार चोवीसचं या माढा मतदारसंघामध्ये असणारे सात तालुके, सात तालुक्यामध्ये इथला एकही आमदार आलेला नाही. तसंच माढा मतदारसंघातले खासदार तेही आलेले नाहीत आणि आज नगरपंचायत नगरपालिका इथली एकही आलेली नाही. मग यांचं कार्य काय, यांनी किती तळागाळापर्यंत जाऊन काम केलं आणि कशा पद्धतीनं इथं भारतीय जनता पार्टीला विजय संपादन करून दिला, यासाठी आम्ही राजीनामा मागत आहे.
अशीच परिस्थिती राहिली तर तुम्ही बंड करणार का?
हो, शंभर टक्के करणार.
कशा स्वरूपाचं असणार ते बंड? म्हणजे बा.
अशीच परिस्थिती राहिली तर आम्ही पक्ष श्रेष्ठीकडे आम्ही जाऊ, सर्वजण तालुक्यातले जिल्ह्यातले सर्व कार्यकर्ते, आणि त्यांच्याकडे आम्ही जिल्हाध्यक्षाचा तर राजीनामा मागूच. जर नाही जिल्हाध्यक्षाचा राजीनामा दिला तर आम्हाला काम करण्याचा सुद्धा अधिकार नाही, कारण आम्हाला हा अपमानित परिस्थिती आम्हाला जी दर्शवते ते आम्ही परत काम करून आम्ही अपमानित होणार नाही.
याबाबत वरिष्ठांना काय लेखी कळवणार आहात का आजच्या मीटिंगच्या?
वरिष्ठांना लेखी आम्ही पूर्वीही कळवलेलं आहे आणि आत्ताही आम्ही कळवू.
ठीक आहे. धन्यवाद.
का तसे
नाही, आम्हाला विचारातच घेतलेलं नाही.
का तुम्हाला विचार घेतले गेले नाही तुम्हाला?
आम्हाला हा का विचारात घेतलं नाही ते आता जिल्हा अध्यक्षांनाच आपण विचारणं गरजेचं आहे.
तुम्ही सगळे निष्ठावंत कार्यकर्त्यांची बैठक आहे असं म्हणता, तुम्ही निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, मग तुम्हालाच त्यांनी वगळून केलं, मग तुम्ही त्याच वेळी त्यांचा राजीनामा का नाही मागितला?
नाही, आम्हाला ती नगरपालिका व्यवस्थित काढणं गरजेचं होतं आणि आम्हाला असं वाटत होतं की ते काढतील
नगरपालिकेत उमेदवार कमी होते भाजपचे, तुम्ही मगाशी सांगितलं बोलताना, मग तुम्ही आणखी उमेदवार द्यायला पाहिजे होते, एक पॅनल निर्माण करायला पाहिजे.
नगरपालिकेला.
भाजपचे भाजपची जर राज्यात सत्ता असेल, देशात सत्ता असेल तर सांगोलमध्ये पॅनल का नाही उभारलं भाजपचं?
द्यायला पाहिजे देशात सत्ता असताना पूर्ण पॅनल उभा करा पाहिजे.
का नाही झालंय?
नाही नाही पूर
तुम्ही त्यावेळेस तुम्ही सक्रिय
जिल्हाध्यक्षांना विचारा की कसं आहे.
जिल्हाध्यक्ष जवळ घेत नाही आम्हाला.
हा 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 जिल्हाध्यक्षाला विचारण्याचा प्रश्न आहे, कारण आम्ही तिथं उभा करू शकत नव्हतो. जिल्हाध्यक्षांनी उभा करायला पाहिजे होता, कमळाच्या
तुम्ही प्रदेशावर तुम्ही राज्याचं
मी या विषयावर त्यांना
चिन्हावरती लढायला पाहिजे
काम
हो का
होतं.
करता, तुम्ही प्रदेशाचं काम करता, त्या काम करत असताना तुम्ही आज सांगोलमध्ये भाजप हे अत्यंत महत्त्वाचा पक्ष आहे, सांगोला सुद्धा अत्यंत महत्त्वाचा पक्ष भाजप मानला जातो, देशात तर आहे, राज्यात तर आहे, सांगोला सुद्धा महत्त्वाचं आहे. पण भाजपला अपयश आलं म्हणून आपण चिंतन बैठक आज घेतो किंवा आज पत्रकार परिषद बोलवतोय, पण पॅनल उभा करण्यात भाजप कुठे कमी पडलं सांगोलमध्ये?
हे जिल्हाध्यक्षांनी होऊच दिलं नाही.
जिल्हाध्यक्षांनी
कमळाच्या चिन्हावरती यांनी इलेक्शन लढवायला पाहिजे होती, कमळाच्या चिन्हावरती उमेदवार द्यायला पाहिजे होता, पॅनल उभा करायला पाहिजे होता, ते उभा केलं नाही.
हो का पुढच्या काळामध्ये आम्ही मगाशी तुम्हाला सांगितलं की नाही,
हा,
पक्ष वाढ
पण दमयंती देशपांडे ह्या पा कमळ ह्या चिन्हावर आम्ही लढवलं होतं. आता आम्ही जिल्हाध्यक्षांची म्हणून प्रपोजल त्यांनी मान्य केलं नाही ना, त्यांनी आम्हाला चर्चेलाच घेतलं नाही
लोकनियुक्त नगराध्यक्ष विजया देशपांडे लढवला, सव्वा चारशे मतं पडली, कमळावर लढलं तर नाळेबाई आपण लढवलं.
कमळावर. आमच्या जोपर्यंत आमच्या ताब्यात हे होतं तोपर्यंत आम्ही कमळ हा
राज
म्हणजे या जिल्हाध्यक्ष.
रा, राजीनामा नाही झाला
आता तुमची मागणी काय असणार आहे?
आमची मागणी ह्या काय आहे, आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे खासदारकीला मागं राहिलो, विधानसभेला मागं राहिलो, नगरपालिकेत मागं राहिलो, अकार्यक्षम आणि असा हा जिल्हाध्यक्ष ठेवून आपलं पार्टी
कार्यक्षम जिल्हा अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळे त्यांनी.
पक्षाचं नुकसान होतंय.
वाढवण्यापेक्षा त्यांनी त्यांचं ते आवडतं ठेकेदारीचं काम करावं आणि पार्टीच्या संघटनात्मक काम करणाऱ्या माणसाला संधी द्यावी, कोणी
संधी मिळावी.
रा
का असाना.
इथनं पुढच्या का
राजीनामा नाही झाला तर बी प्लॅन तुमचा काय जिल्हा परिषदेसाठी काय असणार आहे?
आता हा कसं असतंय काय, ही केडर बेस पार्टी आहे, त्या पार्टीमध्ये आम्ही वरिष्ठापर्यंत आमची मतं मांडू शकतो. वर वरिष्ठांना शेवटी काय निर्णय पार्टी घेत असते, शेवटी भाजपचे आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते आहे. जोपर्यंत आपलं म्हणणं मांडता येईल तिथपर्यंत मांडायचं, नाही असलं तर पार्टीचं काम करणारे माणसं आहे, आम्ही पार्टी सोडून जाणार नाही.
म्हणजे राजीनामा नाही दिला तरी तुम्ही काम करत राहणार, काम करणार.
नाही दिला तरी पण तुम्ही का सोबत राहणारच.
इथनं पुढच्या काळाच्या निवडणुका जे येणार आहेत इथनं पुढच्या काळातल्या, यामध्ये तुम्ही सगळेजण निष्ठावंत कार्य कशा प्रकारे सक्रिय असणार, तुम्ही कशा प्रकारे असणार, तुम्ही काय उमेदवार
शंभर टक्के सक्रिय असणार,
आम्ही नाही नाही आम्ही भारत.
देणार का?
मागणी देणार, पार्टी जेव्हा चर्चा होईल तेव्हा उमेदवार देणार की
सध्या सक्रिय आहेच की.
पण तुम्ही म्हणताय तुम्हाला बोलवलंच जात नाही,
नाहीच ना. म्हणून
त्या याच्या संदर्भामध्ये आम्ही आता जी जी काय तुमच्या पुढे मांडलेलं आहे त्याची पार्टीकडे निवेदनं या जिल्हाध्यक्षाच्या विरोधात असतील, पार्टीच्या विरोधात जी काही इथं काम चालू आहे आणि इथली वस्तुस्थिती वरिष्ठापर्यंत जात नाही, हे मोनापल्ली करून खालच्या खाली सगळं हे मिसगाईड केलं जातं, पार्टीपर्यंत जात नाही. आणि आता आम्ही या पार्टी आता जे मेन आमचे अध्यक्ष आहेत ते रवींद्र चव्हाण आहेत आता, तर त्यांच्यापर्यंत आम्ही हे पोहोचवलेलं आहे. त्यांनी सांगितलं की आता या पुढच्या काळामध्ये राजेश पांडे म्हणून आहेत, त्यांची इथं नियुक्ती केलेली आहे त्यांनी आता, आणि त्यांनी आम्हाला राजेश पांडेचा आम्हाला फोन आलाय की आम्ही तिथं तिथं येतो, तुमच्या जे काय नाराजी आहे, अण्णा दोन मिनिट, नाराजी काय जे असेल ते नाराजी जी काय असेल ते नाराजी तुमची दूर केली जाईल, बैठक घेऊन सगळ्याशी विचारविनिमय करून तिथला निर्णय एकत्रित कसा होईल.
व्यक्तिगत हा थोडक्यात संभव तुम्ही लांबवता ते.
आणि उद्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या जर कमळाच्या चिन्हावर नाही लढल्या तर अपक्षच लढल्या तर वस्तुस्थिती हे महानगरपालिकेला अपयश आलंय, तसंच जिल्हा परिषदला अपयश हे शंभर टक्के ठरलेलं आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला.